कारण सबंध बारा गावातील व्यक्तींचा शाप त्याला लागणार आहे शंभर टक्के. आणि आहे तो अरेरावीने वागतो, त्याला खरं तर मी आज वॉर्न करून सांगतोय, राजा ही जनता आहे, तू जनतेला राजा मानण्याऐवजी तू स्वतःला राजा जर मानत असशील तर कायद्याने तू सर्वात मोठा गुन्हेगार.
रावणगाव पुनर्वसन येथील निकृष्ट दर्जाच्या कामासंबंधी ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांचे उपजिल्हाधिकारी देगलूर येथे चार ऑगस्टपासून आमरण उपोषण.
घोषणा देऊ द्या साहेब तुम्ही.
गुत्तेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या संगनमताने बोगस कामांची मालिका सुरू, गावकऱ्यात चर्चा. मुखेड तालुक्यातील लेंडी धरणात अकरा गावापैकी पाण्यात जाणारे पहिले गाव म्हणजे रावणगाव. या गावाचे पुनर्वसन झाले असले तरी मात्र काही राजकीय आपली पोळी भाजून घेण्यासाठी डावपेच घालत खेळी खेळत असल्याचे बोलले जात आहे. रावणगाव पुनर्वसन गावात झालेली आणि होत असलेली ही कामे गुत्तेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या संगनमताने निकृष्ट दर्जाची झाल्याचा आरोप करत लेंडी प्रधान प्रकल्प अंतर्गत बोगस कामांना पाठबळ देणाऱ्या कार्यकारी अभियंता, उपअभियंता, शाखा अभियंता यांची आणि संबंधित गुत्तेदारांची चौकशी करण्यात यावी याकरिता रावणगाव पुनर्वसन येथील ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांनी चार ऑगस्ट रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहे. आज उपोषणाचा त्यांचा दुसरा दिवस आहे. अठरा जून रोजी कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर यांना होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामासंबंधी तक्रार दिली होती.
आज आपण रावणगाव पुनर्वसन या गावाच्या विकास कामासंदर्भात उपोषणाला बसलेला आहोत.
यामध्ये गळभरणी प्रकल्पाचे गेट, दगडी पिचिंग, रावणगाव, हसनाळ, मारजवाडी, बिहारीपूर, भिंगोली येथील कामाची तात्काळ चौकशी करण्यात यावी असे असे तक्रार अर्जात नमूद करण्यात आल्याचे ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांनी सांगितले आहे.
आपण या उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जागृत करतो करतात की किंवा या गावाचे काही काम बोगस झाले काही आरोप या आज आपण रावणगाव पुनर्वसन या गावासाठीच्या विकास कामासंदर्भात उपोषणाला बसलेला आहात. तर आपण या उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जागृत करतो करतात की किंवा या गावाची काही कामं झालेली ती बोगस झाली, झाली असाही आरोप, एकंदरीत या संदर्भात आम्हाला
प्रशासनाला आम्ही पत्राद्वारे या अगोदर सुद्धा कळवलेलं होतं की सध्या पुनर्वसन रावणगाव येथील जी कामं होत आहेत ती बोगस पद्धतीची होत आहेत. आता बोगस पद्धतीने होत असल्याचे त्यांना नेमकं हे बोगस कशी होतात हा त्यांना उत्तर पाहिजे होता. म्हणून सबंध ज्या दिवशी आम्हाला कळालं की एका पाऊस चालू असतो आणि ज्यावेळेस डांबरचा रस्ता बनवला जातो, हे कोणत्या इंजिनियरला विचारण्याची सुद्धा गरज नाही का, साध्या सुध्या अशिक्षित अडाणी माणसाला सुद्धा जरी विचारलं तर पावसात डांबर टिकत नाही. आजपर्यंत शिकत आलेलं आहोत, शिकवले सुद्धा गेलेलं आहे.
पण या पावसामध्ये डांबर टाकणं म्हणजे हे त्यांचं स्पष्टपणे चुकीचं आम्हाला दिसल्यानंतर त्यावेळेस आम्ही त्याला सांगितलं, मात्र तो ऐकलेला नाही. त्यावेळेस आम्ही सबंध गावकऱ्यांनी एकत्रित येऊन त्या सदरील जो काम होता त्याला आम्ही बंद पाडलं. बंद पाडल्यानंतर कुठेतरी प्रशासनाला सुद्धा त्याची जाणीव झाली आणि तत्वतः लगेच्या लगेच उपजिल्हाधिकारी देगलूर हे कामाच्या पाहणीसाठी आले त्यांच्या फौजफाट्या ताफ्यासह. मात्र ज्यावेळेस त्यांनी संपूर्णतः पाहणी केली तर एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी कामामध्ये अनियमितता दिसून आलेली आहे. आज घडीला सुद्धा त्यांनी त्याचा तोच शब्द आहे. मात्र फरक असा झाला की त्यानंतर सुद्धा कारवाई न होणे म्हणजे आमच्यासाठी फार मोठी शोकांतिका होती. म्हणून आज रित्या आज या घडीला सुद्धा ती कामं पूर्ण न केल्यामुळे आज आम्हाला इथे आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
पुनर्वसन गावाचे एकंदरीत होत असलेली जी काम आहे तर त्या कामाचे गुत्तेदार आहे आणि संबंधित अधिकारी यांच्या संगनमताने हा जो प्रकार आहे होत आहे असं
मी शंभर टक्के पुराव्यानिशी तर सांगणार नाही, पण समजदार को इशारा काफी है अशा म्हणीप्रमाणे जर आपण विचार केला तर जेव्हा प्रशासनाला सांगितलं चाललंय आणि अक्षरशः दाखवलं जाते की इथं काम चुकीचं होतंय आणि प्रशासन त्याच्यावरती कारवाई न करता त्याचा पाठराखण करत असेल तर हे शंभर टक्के एकमेकाची मिलीभगत आहे आणि हे दोघेही दोषी तेवढेच आहे.
या संदर्भात आपण आणखी वरिष्ठांकडे तक्रार केलेली आहे.
येस सर, हे अधिकारी हा निव्वळ खोटारडा आहे, अधिकार पदाला कलंकित व्यक्ती आहे. या कलंकित असण्याची अनेक उदाहरणे मी तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून देऊ शकतो. म्हणून या व्यक्तीची तक्रार मी अगोदर औरंगाबाद येथे सुद्धा, छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा लावलेली आहे. त्याच्यामध्ये आयुक्तांस दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा पत्र दिलेलं आहे, मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता आणि उपजिल्हाधिकारी व जिल्हाधिकारी एवढ्याकडे तक्रार दिलेलो होतो. दोन ठिकाणची प्रत्युत्तर मला मिळालेली आहेत आणि मुख्य अभियंता यांचं सुद्धा पत्र मला दोन दिवसा अगोदरच प्राप्त झालं की संबंधितावर चौकशी चालू आहे. तर मला हा संदर्भ त्यांच्याविषयी सांगायचा आहे की हा अधिकारी खोटारडा आहे, खोट्या पद्धतीने त्याने कमाई सुद्धा केलेली आहे, म्हणून त्याची ईडी द्वारे तपासणी व्हावी असा त्याचा मी अर्ज दिला होता आणि त्याची चौकशी सुद्धा त्याच्यावरती चालू आहे.
गावातील कावळ एका कार्यकर्त्याने उपोषणाला बसले होते आणि अधिकाऱ्यांनी त्यांना काही आश्वासन उपोषण मागे घ्यायला सांगितलं. तर एकंदरीत असं म्हणावं लागेल की अधिकारी व्यक्तिशः या प्रकरणामध्ये लक्ष देत आहेत आणि या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. अशी टीका होत आहे.
अगदी बरोबर आहे. अक्षरशः कावळगड्ड्याच्या प्रश्नावरती मीच मध्यस्थी केलेलो होतो, कारण मी पहिल्यांदा सांगितलं होतं की सर जेव्हा शेत किंवा घर जातं तर तो सर्वस्व गमावून देत असतो, तो कमावून देत नसतो. हे आपण प्रथमतः लक्षात घेऊन आपण त्यांना मदत केली पाहिजे. पण त्यांनी कोणतीही मदत न करता उलट त्यांच्या शिक्षे स्वरूपामध्ये काम केल्या स्वरूपामध्ये ते दिसून आल्यानंतर त्यांनी सुद्धा त्याच्यानंतर त्यांनी त्याचं काम तिथे थांबवलेला होता. त्यामध्ये तो स्पष्टपणे दोषी दिसून आलेला आहे.
संबंधित अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना सुद्धा काही आरेवारीची भाषा केलेली होती किंवा अडचणी संदर्भात ऑफिसला गेले होते आणि त्या अधिकाऱ्यांनी त्यांना आलेले केल्या ती चर्चा होत झाली. तर पुनर्वसन पुनर्वसित गावामध्येही काही शेतकऱ्यांनी गावकऱ्यांसंदर्भात तशी त्यांची काहीतरी शाब्दिक चकमक झाली अशी चर्चा आहे.
सबंध बारा गावातील एकही असा जर नागरिक तुम्हाला मिळाला तर तो धन्य झाला असं मी सांगेन की हा व्यक्ती चांगला आहे म्हणून. कारण सबंध बारा गावातील व्यक्तींचा शाप त्याला लागणार आहे शंभर टक्के आणि आहे तो अरेरावीने वागतो. त्याला खरं तर मी आज वॉर्न करून सांगतोय, तू अधिकारी आहेस असं तुला स्वतःला जर वाटत असेल तर लोकसेवक अधिनियमक कलम एकवीस वाचून घे. अबे तू लोकसेवक आहेस, राजा ही जनता आहे, तू जनतेला राजा मानण्याऐवजी तू स्वतःला राजा जर मानत असशील तर कायद्याने तू सर्वात मोठा गुन्हेगार आहेस. लक्षात ठेव की जनता तुला कधी माफ करणार नाही.
रावणगाव पुनर्वसन गाव जे आता खानापूर फाट्याकडे आले, पुनर्वसित झालेलं आहे, तर जुन्या गावामध्ये काही लोक राहिलेली आहेत, ती लोक परत आले नाहीत का किंवा त्यांना तिथं जागा मिळाली नाही असं काही प्रकार झालेला आहे?
प्राप्त माहितीनुसार मला खरं तर कुणावरती आरोप करायचा नाही, मात्र आमच्याच एका पुढाऱ्याने वैयक्तिक नाव घेणं मला कुठेतरी मी टाळणारच आहे का, कारण आम्हाला कुणावरती लक्ष ठेवायचं किंवा लक्ष टार्गेट करायचं नाही, परंतु आमच्याच गाववाल्याने कुठेतरी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी काही व्यक्तींना त्याने त्याच्या गावात ठेवलेलं आहे असं मला स्पष्टपणे ती माहिती मिळालेली आहे. कारण आम्ही त्यांना विचारलो होतो की बाबा तुम्ही तिथं का थांबलात, अक्षरशः मरणासन्न अवस्था तिथं आहे, थोडा जर मोठा पाऊस पडला तर गावामध्ये तुम्ही वाहून जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली असताना तुम्ही तिथून का सरकत नाही, तर सदरील व्यक्तीने आम्हाला तिथे राहण्यासाठी थांबलंय. ही अतिशय घाण आणि व्यवस्थित शोकांतिका माझ्यासाठी फार मोठी राहिली की असं जर पुढारी वागत असेल तर तो पुढारी नसून तो शत्रू आहे.
धरण अडवण्यात आलेलं आहे आणि त्या धरणामध्ये ते गाव पहिलं म्हणजे रावणगाव आहे, बुडीत क्षेत्रात पाण्याखाली येणार गाव आहे, तरी पण त्या गावामध्ये लोक आता राहत आहेत आणि परत आणखीन ते एक तर गाव बुडीत क्षेत्रात जाणार आहे आणि त्या ठिकाणी काही विकास कामही आता दिसून आलेली आहेत, ग्रामपंचायत अंतर्गत केलेली आहेत.
बरोबर.
तर असं का होतंय? कारण एकीकडे पुनर्वसित गाव आहे, त्या गावामध्ये गैरसोयी दिसत आहेत आणि दुसरीकडे जे गाव पाण्यात जातंय त्या ठिकाणी कामं होत आहेत. ग्रामपंचायत अशी होतीच का? यामागचं काय कारण आहे की बाबा हे स्वार्थापोटी तिथं काही काही होऊ लागलेलं आहे?
आता थेट आरोप करणे कदाचित संयुक्तिक राहणार नाही, पण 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 परत एकदा शब्द वापरतो या गोष्टीसाठी की जर तो गावचा पुढारी म्हणून तुम्ही आम्ही आम्ही तुला जर सन्मान दिलेला असेल तर ही का आज आमच्यावर वेळ आली नसती. तू जर प्रत्येक ठिकाणी म्हणजे त्या पुनर्वसनाच्या ठिकाणी तुझं लक्ष असेल तर तू या होणारी बोगस कामे थांबवायला पाहिजे होतास.
इथे सर्वात मोठी चूक झाली. मग तू नाही, तुला जर जुन्या गावातला प्रेम असला असता तर जुन्या गावासाठी काहीतरी उपाययोजना तू राबवून कुठेतरी योजना राबवला असता किंवा काहीतरी त्यांना फायदा करून दिला असता. मग पुनर्वसनातही फायदा नाही आणि त्या जुन्या गावामध्येही जर फायदा नसेल तर गेल्या वीस वर्षापासूनचा हिशोब कशा पद्धतीने मागावा हा सुद्धा माझ्या त्याच्यावरती स्पष्ट असा आरोप आहे.
म्हणजे गाव गाव एकतर पाण्यात जाते आणि त्या ठिकाणी विकास कामं केली जाते, कारण त्या गावाचा काही उपयोगच नाही आहे.
बरोबर,
पण ज्या ठिकाणी पुनर्वसित झालेलं आहे त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होती कामं, ती कामं नाही झाली.
कुठेतरी अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. इथं आयुष्य लोकांचं पूर्ण होणार आहे, तिथं सुविधा न देता उर्वरित गावामध्ये सुविधा द्यायची ही भूमिका असेल तर मी सांगण्याऐवजी तुम्हाला याचा अर्थ चांगला कळाला, काहीतरी त्याच्यात मिळत असेल म्हणून तो करत असेल, यापेक्षा मी अधिक सांगणार नाही.
आपण आज उपोषणाला बसलेला आहात आणि काही मागण्याही आहेत तुमच्या, तर या मागण्यांची पूर्तता नाही झाली तर म्हणजे आणखी पुढे तुम्ही काही असा कडक पावित्र्य घेणार आहात का?
पवित्र हा माझा राहणार आहे. ज्या पद्धतीनं विविध संघटनाच्या माध्यमातून आज हा सहकार्य लाभत आहे, विशेषतः माझ्या सर्व पत्रकार बांधवांचे मी अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या पद्धतीने एक सहकारी म्हणून तुम्ही मला मदत केलेली आहे ती मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. शिवाय माझ्या या तरुण वर्गांनी एक खंबीरपणे अशा पाठीमागे उभं राहिले की माझ्यात आज जवळपास दीड दिवस झाले अन्नाचं कण पोटात नाही, पाण्याचा थेंब पोटात नाही, मात्र केवळ या नवतरुणामुळे आज असं वाटतंय की मी आज फुल अजून सुद्धा पोट भरून खाऊन इथं बसलोय की काय, यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो या गोष्टीने. मला सुद्धा या गोष्टीचा आनंद आहे आणि या नवतरुणांना घेऊन मी परत पुढा लढा करणार आहे. मात्र जोपर्यंत कार्यकारी अभियंता, उप अभियंता व शाखा अभियंता यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होणार नाहीत, संबंधित गुत्तेदारावर त्याला काळ्या यादीत टाकून सबंध महाराष्ट्रातील कामे बंद करून त्याच्यावरती गुन्हे दाखल करणार नाहीत, तोपर्यंत मी इथून आमरण उपोषणापासून माघार घेणार नाही.